माझा जय ओबीसी, जय भीम, जय Maharashtra, जय बिरसा, जय सेवालाल, जय भगवान बाबा. मी आज ओबीसी बहुजन पार्टीकडून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मी उमेदवारी दाखल करत आहे आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा ओबीसीचा आणि बहुजनांचा बालेकिल्ला आहे. याच्यापूर्वी या मतदारसंघामधून स्वर्गीय ॲडव्होकेट उत्तमराव राठोड, विलासराव गुंडेवार, माजी मंत्री सूर्यकांता पाटील, स्वर्गीय ॲडव्होकेट राजीव सातव यांनी दिल्लीमध्ये नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांचाच आदर्श घेऊन मी सुद्धा आज या हिंगोली लोकसभा मतदारसंघातून ओबीसी, बौद्ध, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक सर्व वंचित घटकांचा आणि लोकशाहीवादी संविधान प्रेमींच्या प्रेरणा घेऊन आज मी या ठिकाणी उमेदवारी दाखल करत आहे. जे आपण प्रश्न विचारला की हिंगोली जिल्ह्यामधला स्थानिकचा कोणीही उमेदवार नाही आहे, खरं तर सर्वच पक्षांना हे नांदेड जिल्ह्याचं जास्त प्रेम आहे आणि उमेदवार हे बाहेरून आयात करण्याची वेळ प्रत्येक पक्षावर आलेली आहे. आणि या हिंगोली जिल्ह्यामधल्या सर्व जे काही या ठिकाणचे पक्षाचे नेते असतील, माजी खासदार, माजी आमदार, स्थानिक आमदार, खासदार असतील, त्यांना मी विनंती करतो की हिंगोली जिल्ह्याचा विकास हा नांदेड जिल्ह्याच्या नेत्याने कधी होऊ दिला नाही. आमचं पाणी पळून नेले, आमचं बजेट पळून नेलं, आमच्या या ठिकाणच्या शेतकऱ्याचा विमा पळून नेण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आपण सुद्धा थोडंसं विचार करावा. आणि मी या हिंगोली लोकसभा मतदारसंघामधल्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, इथल्या शाळा असतील, सरकारी दवाखाने असतील, या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बाजार भावाचा मालाला भाव देण्याचा मार्केट कमिटीचा प्रश्न असेल की या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा आत्महत्या विजेचा प्रश्न असेल, ह्या प्रश्नावर कधीही कोणताही खासदारने प्रयत्न केले नाही. एकमेव अशा खासदार या ठिकाणच्या मंत्री होत्या सूर्यकांताताई पाटील, त्यांनी विकासाचा या ठिकाणी बराच निधी आणला होता. पण त्याच्यानंतर आताचे जे काही लोकप्रतिनिधी आहे, मला किती पर्सेंटेज मिळतात, मला 10% मिळते का, 15% मिळते का, यांनी माय बहिणीवर शिवा देऊन संविधानाचं शपथ घेऊन आई बहिणीवर पर्सेंटेजसाठी भांडणं करतात. अशी ही राजकीय संस्कृती निर्माण केलेली आहे. मी एक सामान्य कुटुंबातला, गरीब कुटुंबातला एक मी व्यक्ती आहे. मी वकील आहे, संविधानाचा मी विद्यार्थी आहे आणि मला त्या जर संसदेमध्ये नवीन गेलो तर नक्कीच या मतदारसंघामधले सर्व प्रश्न, मग बेरोजगारी असेल, इथला शिक्षणाचा, आरोग्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील का महिलांचे प्रश्न असतील, या ठिकाणचे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, नक्कीच यांचा मी मार्गी लावण्यासाठी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी प्रयत्न करणार.